रमाईचा गंगाधर तिच्या मांडीवरती गेलाय. अरे, त्याच्या उपचारासाठी पैसे नाही भेटले. डॉक्टरकडे गेली आणि रमाई डबल निमोनिया झालेल्या गंगाधरला इंजेक्शन देण्यासाठी गेली. डॉक्टरना सांगितलं, तुमच्याकडे उधारी थकलेली आहे, मी उपचार करू शकतो. आणि मग अरे, अंगाला चरा चरा भाजणारा हा गंगाधर रमाई आपल्या घरी घेऊन जाते आणि घरी घेऊन गेल्यानंतर या गंगाधरनं रमाईच्या मांडीवरती जीव सोडला. अवघा 3 वर्षाचा हा गंगाधर. काय भोगलं या महामानवांनी आमच्यासाठी आणि म्हणून त्यांच्यासाठी आपण या ठिकाणी आहोत आणि त्यांच्या विचाराची क्रांती म्हणजे आपण या शाहिरीतनं घेतो आहोत. आणि म्हणून शिवबाला जसे घडविले तिने तशी जिजाऊ असावी. ज्ञानाचा दिवा घरोघरी लावणारी सावित्री बनावी. दुखावलेल्या कोटी दिनाची आई रमाई असावी. मला जिजाऊ सावित्री रमाई माता तुमच्यामध्ये दिसावी.
मला जिजाऊ सावित्री रमाई माता तुमच्यामध्ये दिसावी. मला जिजाऊ सावित्री रमाई माता तुमच्यामध्ये दिसावी.
आणि म्हणून आमची जिजाऊ कशी होती म्हणाल, शाहीर आपल्या या शाहिरीच्या माध्यमातून सांगतायत. आमची जिजाऊ अरे लढाऊ कणखर असे वीरांगना बाणा मर्दानी जिजाऊचा.
बाणा मर्दानी, आमचा बाणा मर्दानी.
शौर्याची ती रणरागिणी स्वातंत्र्य जननी.
धीर जिरा धीर धीर जिरा धीर धीर जिरा धीर.
आणि म्हणून जे पेरलं ते उगवत असतं. आणि शाहीर अमर शेख म्हणतात. पेरा.